एकनाथ खडसे, तुमच्या या गुलाबी गप्पा कोणासोबत रंगल्यात? ये रिश्ता क्या कहलाता है? गिरीश महाजनांनी नाथाभाऊ आणि प्रफुल्ल लोढाचा फोटोच बाहेर काढला. हनी ट्रॅपसह इतर काही गंभीर गुन्हे दाखल असलेल्या प्रफुल्ल लोढामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे आणि भाजपाचे मंत्री गिरीश महाजन यांच्यात सध्या चांगलीच जुगलबंदी रंगली आहे. लोढाशी संबंध जोडून नवे जुने व्हिडिओ तसेच छायाचित्र बाहेर काढून एकमेकांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न दोघांकडून केला जातो आहे. एकनाथ खडसे यांनी मंत्री गिरीश महाजन आणि प्रफुल्ल लोढाचे पूर्वापार घनिष्ठ संबंध असल्याचा सनसनाटी आरोप केला होता. आता मंत्री महाजन यांनी प्रफुल्ल लोढा हा खडसे यांना गुलाबपुष्प देतानाचे छायाचित्र समाज माध्यमावर प्रसारित करत जोरदार हल्लाबोल केला आहे. गिरीश महाजन यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटलं आहे की एकनाथ खडसे, तुमच्या या गुलाबी गप्पा कोणासोबत रंगल्या आहेत? ये रिश्ता क्या कहलाता है? तुमचे हे षडयंत्र जनतेसमोर उघड होतंय. हाच तो प्रफुल्ल लोढा ज्याला तुम्ही दारुडा बोलला होता. हा तोच प्रफुल्ल लोढा ज्याने तुमच्यावर स्वतःच्या मुलाच्या खुनाचा आरोप केलाय. दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीसच्या दरम्यान अशा खोट्या पुराव्यांच्या आधारे सत्तेचा गैरवापर करून तुम्ही माझ्यावर असंख्य आरोप केले. त्या प्रत्येक आरोपाची चौकशी झाली. अगदी आर्थिक गुन्हे शाखेकडूनही माझी चौकशी झाली, पण मी त्यातून काही निष्पन्न झाले. मी निर्दोष आहे हेच वारंवार सिद्ध झालं. याबद्दल सविस्तर बोलेनच. आता तुमच्याच म्हणण्यानुसार जो लोढा दारुडा आहे त्याच प्रफुल्ल लोढाचा आधार घेऊन माझ्यावर बिनबुडाचे आरोप करताय. एकनाथ खडसे, काय तुझी ही व्यथा, असं म्हणत त्यांनी एकनाथ खडसे यांच्यावर निशाणा साधलाय. Bureau report, S B N Marathi.